आता सातारा लोकसभा मतदारसंघ, सातारा लोकसभा मतदारसंघातून उदयनराजे भोसले हे शशिकांत शिंदे यांचा, माजी मंत्री, 32,217 मतांनी पराभव करून निवडून आलेले खासदार म्हणून. आता हे उदयनराजे भोसले म्हणजे एक मोठं भारी व्यक्तिमत्व आहे. कॉलर उडवायणारे किंवा कशा कशा पद्धतीचं त्यांचं सुस्पष्ट वक्ते किंवा इतर बोलण्याची जी पद्धती ती व्यवस्थित आहे. या उदयनराजेचा भोसले यांचा जन्म 24 फेब्रुवारी 1966ला नाशिक येथे झाला. दमयंती राजे भोसले या त्यांच्या पत्नी असून मुले नयनतारा राजे भोसले व वीर प्रतापसिंह राजे भोसले आहेत. हे उदयनराजे जे भोसले हे प्रतापसिंह राजे भोसले व कल्पना राजे भोसले यांचे पुत्र आहेत. यांचं शिक्षण सेंट पीटर स्कूल पाचगणी व फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे झालं. तर मागच्या वेळेस श्रीनिवास पाटलांनी 2019ला श्रीनिवास पाटलांनी शरद पवारच्या पावसाळी सभेमध्ये एक श्रीनिवास पाटलांच्या साठी सातारा मतदारसंघातून श्रीनिवास पाटील उभे होते आणि त्यांच्या विरुद्ध उदयनराजेचा पराभव झाला होता. ते आणि ती शरद पवारांची सभा ती खूप गाजली होती. आणि यावेळेस शरद पवारांनी यावेळेस यांना एक निवडून दिलं होतं शशिकांत शिंदेला, हे माजी मंत्री होते आणि उदयनराजेच्या विरोधात त्यांना उभं केलेलं होतं. पण यावेळेस उदयनराजे जिंकले. आता या सातारा मतदारसंघामध्ये 52ला सदाशिव गणपतराव गणेश सदाशिव आळतेकर आणि व्यंकटराव पिराजीराव पवार हे खासदार होते. 57ला नाना पाटील क्रांतिकारक हे खासदार होते. 62ला किसनवीर, किसनवीर का त्यांनी कारखाना काढला, चेअरमन होते, ते खासदार होते. आणि 67 ते 84 पर्यंत यशवंतराव चव्हाण हे खासदार होते. म्हणजे त्यानंतर त्यांचा अंतच झाला. आणि 84 ते 96ला प्रतापराव भोसले हे खासदार होते. 96ला हिंदूराव नाईक निंबाळकर हे खासदार होते. 98ला अभयसिंहराजे भोसले हे खासदार होते. 99ला लक्ष्मणराव पाटील हे खासदार होते. आणि 2004ला श्रीनिवास पाटील हे खासदार होते आणि 2009ला उदयनराजे भोसले हे खासदार होते. परत 2014ला उदयनराजे भोसले हेच खासदार होते. मध्यंतरी फक्त 2019ला त्यांना पराभव पत्करावा लागला होता श्रीनिवास पाटील यांच्याकडून आणि आता 2024ला पुन्हा उदयनराजे भोसले हेच खासदार झाले. आता या मतदारसंघामध्ये खूप अतिशय चुरशीची लढत होती. या मतदारसंघामध्ये साधारण 63-64 पर्यंत मतदान झालं, 64%. आणि विधानसभेचे जे आमदार आहेत, वाईचे मकरंद पाटील आमदार, कोरेगावचे महेश शिंदे हे आमदार, कराड उत्तरचे बाळासाहेब पाटील हे आमदार, कराड दक्षिणचे पृथ्वीराज चव्हाण हे आमदार, पाटणचे शंभूराजे देसाई हे आमदार आणि साताऱ्याचे शिवेंद्रराजे भोसले हे आमदार. या सर्वांचं सहकार्य आतून बाहेरून काय तुम्ही कशा कशा पद्धतीने म्हणाल तर त्या त्या पद्धतीने यांना मिळालेलंच आहे. परंतु ही लढत अतिशय लक्षवेधी अशीच होती. त्यानंतर उदयराजेचा काँग्रेसवर एक गंभीर आरोप होता की काँग्रेसवाले लोकांना गायब करतात, काँग्रेसवाले लोकांना गायब करतात. कारण Rajesh Pilot, Madhavrao Shinde, YSR Reddy या नेत्यांच्या अपघाती मृत्यूवर त्यांनी एकदा असा संशय व्यक्त, पत्रकार परिषदेमध्ये संशय व्यक्त केला होता की या लोकांचं अपघाती निधन कसं काय झालं. तसंच आपल्याकडे गोपीनाथ मुंडेचं अपघाती निधन झालेलं आहे, तसंच महाजन यांचंही तसंच झालेलं आहे. म्हणजे हे बरेचसे प्रश्न असे असतात आणि ते सोडवण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचा खासदार एक द्यावा लागतो. सातारा हा एक महाराष्ट्रातील प्रसिद्ध लोकसभा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहे त्यामध्ये आहे पाणी टंचाई. काही भाग डोंगराळ आहे, काही व्यवस्थितपणे सकल भाग आहे, व्यवस्थित देवदेवस्थानं आहेत तेथे. त्यानंतर साखर कारखाने, किसनवीर साखर कारखाना आहे, इतर सह्याद्री कारखाना आहे वगैरे अनेक कारखाने आहे आणि एक चांगला श्रीमंत भाग म्हणूनही या भागाला ओळखते. परंतु हा एक कृषीप्रधान जिल्हा आहे, कृषीप्रधान, आणि येथे विकासाचा म्हणावा तसा अभावच आहे. विकास असा चांगल्या पद्धतीने झालेला आहे असं काही नाही आहे. 13 औद्योगिक इंडस्ट्री आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आहे 13, 2 सेज आहेत, 27 आंतरराष्ट्रीय उद्योग आहेत आणि 68-70 मोठे उद्योग व 30,000पर्यंतचे छोटे उद्योग असले तरी राहणीमान व आर्थिक दर्जा सुधारण्यासाठी येथे खूप काम करायला पाहिजे होतं.
कारण शेतकऱ्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात आहेत. महाबळेश्वर, जावळी, पाटण, सातारा, खंडाळा, माण तालुक्यात सिंचनाचा दुष्काळ आहे. कारण सिंचन ही पूर्वव्यवस्था, शेतकऱ्यांना जे पाणी मिळायला पाहिजे ते काय येथे मिळत नाही. त्यानंतर आरोग्याचा प्रश्न आहे, रस्ते, वैयक्तिक लाभाच्या योजनेचा प्रश्न आहे, त्यानंतर उद्योगधंदे, रोजगाराचा, पर्यटनाचा, असे बरेचसे प्रश्न या मतदारसंघात आहेत. आणि एक खेदाची बाब अशी वाटते की अजूनही यामध्ये 100% काम जे व्हायला पाहिजे ते नाही होतं. 10-20%, बाकीचे 30-40% लोक सुधारतात आणि बाकीचे 50-60% जे लोक असतात तर ते तशा पद्धतीने असतात. म्हणून हा जो प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न ह्या निवडणुकात 5 वर्षांनी येतात जातात, हे खासदार येतात निवडून जातात, किती किती पद्धतीचे काम करतात काय समजत नाहीये. पण लोकांचा हवा तसा विकास व्हायला पाहिजे तसा पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये अद्यापर्यंत झालेला नाही. पण हळूहळू विकास होतोय, म्हणजे विकास होतो पण हळूहळू होतो. तो काय जेवढ्या वेगाने व्हायला पाहिजे होता तेवढ्या वेगाने काय होत नाहीये. मग अशाच पद्धतीने जर विकास होत लागला तर येथे 50 खासदार जरी निवडून आले तरी हा विकास काय होणं शक्य नाहीये. म्हणून आमदार, खासदार, त्यानंतर नगरपालिकाचे अधिकारी, नगरपालिका, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, पंचायत समिती सदस्य, अशा सर्वांनी मिळून एक एक प्रकल्प जर व्यवस्थितपणे केला तरी या प्रश्नाचा विकास किंवा हे प्रश्न सुटू शकतात. परंतु आपल्याकडे हे पक्षीय राजकारण असल्यामुळं एकतर मतदान होतं 40%, 60%, 50% आणि उरलेले 40% लोक काय करतात, त्यांना कोणीच खासदार नको का? 40% जे लोक आहेत त्यांना ते काय करतात, ते मतदानाला येत नाही तुमचा, तिकडे काही करा, राजकारण करा नाही तर काही करा, त्यांना त्याच्याविषयीचं काही घेणं देणं नसतं. म्हणजे हे 60% जर मतदान झालं तर 40% लोकांचा प्रश्न एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या खासदाराच्या माध्यमातून आता तुम्ही आधी आपले प्रश्न अधिकाधिक सोडवण्यासाठी तत्पर राहा. आता सरकारही चांगल्या पद्धतीचं आहे आणि उदयनराजे त्या सरकारी पक्षामध्ये आहे, त्यामुळं त्यांचे प्रश्न काही जे विभाग असतील, अहवाल असतील किंवा त्यांनी काही प्रकल्प केले असतील तर ते ताबडतोब मंजूर होतील असाही आपल्याला एक विश्वास वाटतो. तरी आता या खासदाराच्या माध्यमातून सर्व लोकांनी आपापले प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहावं. आमचं हे ATM channel आता सर्वत्रच प्रसारित पावतो. महाराष्ट्रामध्ये लाखो लोक यामध्ये बघतात आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, एवढंच आपणाला एक महत्त्वाचं सांगणं आहे. कारण जेवढे सबस्क्राईब वाढतील आणि तेवढे फ्रीपणा हा या चॅनलला मिळू शकतो. म्हणून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आम्ही आपणाकडं एक चांगल्या चांगल्या पद्धतीची व्हिडिओ, लोकांची माहिती वगैरे घेऊन येत आहोतच. तर परत एकदा सांगतो की या चॅनलला सर्वांनी मोफत सबस्क्राईब करा.